सगळ्यात आधी दुधामध्ये थोडीशी मिल्क पावडर टाकली आणि ती परतून घेतली, फिरवून घेतली. ती भांड्याला खाली लागू नये, दूध आटवताना खाली लागू नये म्हणून एक चमचा साजूक तूप त्याच्यामध्ये टाकून साखर टाकली व खवा देखील टाकला. खवा खाली लागू नये म्हणून हे सारं मिश्रण एकजीव करत मोठ्या जाड उलथन्याने ते हलवत राहिले. पूर्णपणे साखर, खवा, दूध, मिल्क पावडर हे सर्व काही एकजीव होई होईपर्यंत ते फिरवत राहिले. जोपर्यंत भांड्यापासून सारं मिश्रण बर्फीचं वेगळं होत नाही तोपर्यंत फिरवत राहावं लागतं. याच्यामध्ये गोडवा येण्यासाठी साखर व मिल्क पावडर ॲड केली. पहा, आता पूर्ण मिश्रणाचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता आपली बर्फी लवकरच सेट होईल, बर्फी तयार होईल. अशा प्रकारे संपूर्ण मिश्रण हे आता घट्ट झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे आणि भांड्यापासून वेगळं झालेलं आहे. आता बर्फीसाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. छोट्या भांड्याला साजूक तुपाचा हात फिरवून त्याच्यामध्ये हे सारं मिश्रण सारण टाकून ते चमच्याने दाबून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यावर ड्रायफ्रूट्सचे का काप टाकलेले आहेत, केशर टाकलेलं आहे. पहा, थंड झाल्यानंतर एक एक बर्फी म्हणजे बर्फीचा तुकडा आपण सहजपणे काढून घेऊ शकतो. अशा प्रकारे पाहिजे त्या आकारामध्ये आपण बर्फी कट करू शकतो, पाहिजे तो आकार त्यांना देऊ शकतो. आता ही बर्फी तयार झालेली आहे. खव्याची साखरेची बर्फी सर्वांना खूप आवडते. झटकीपट पंधरा मिनिटात ही बर्फी तयार होते. तुम्हीही करून पहा.